कितीही माणसासनी जीव लावा, पण शेवटी माणसं वर टांगड्याच करते ती. ही आज मला समजलं बघा. कारण आपण मस्त म्हणतो हे आपलं आहे ते आपलं आहे, पण काय नाही, आपण त्यांच्यासाठी धावून जातो, पण त्यांची तशी वासना होईल का नाही कधीच, म्हणजे कधीच आयुष्यात होणार नाही, वाटणार पण नाही. कसं आहे माहीत आहे, माणूस फक्त आजपर्यंत स्वार्थ जिकडं आहे तिकडं बघत जातं या, फक्त फक्त स्वार्थ.
काय चाललंय निलेश भाऊ? काय चाललंय? काय निवांत बसलाय सोफा शेटवर. होय रे, अरे का काय चाललंय? अरे का निवांत राहील असला का बाबा? कशाची काळजी करतोय का? हा काय लागा?
तुला बोललोय मी
अरे तुला काय कळतं इथं का नाही?
न तुला बोललोय मी,
म्हणजे मी पूजेला बसलो म्हणून तू फुगला का? तसंच झालं असं वाटतंय मला.
तुला कळायला पाहिजे होतं बरं.
काय लागा एवढे करते तुम्ही?
नाही बरं, तुझ्या अंगात गोम किती आहे? आ बायकोला पुढं घालतोय
अरे सगळी लोक मला म्हणली बस म्हणून मी बसलो नाही. माझ्या मनात तुला बसवायची इच्छा होती.
काय लागा?
हो, पण सगळीच म्हणली मला बसा.
अरे मला मला नव नव मला काय कळतच नाही ना, मला काय कळत नाही ना, मी मी येडाच आहे, मला काय कळत नाही त्यातलं.
काय
तू काय खेळाय करतोय ती मला कळत नाही तुला वाटतंय का? माणसं काय बिन म्हणतील की तुला कळायला पाहिजे होतं ना.
माणसं म्हणली सगळी म्हणून बसलो.
तू बोलूच नको मला, आणि तुझी तू तुला तुझी तू निवांत व्हायला राहा. तुला आता सांगतोय, गोमयाडे घरून घरात शिरू नको नुसता. नुसतं याड घेतोय ना, येड्याचं नाद शिरतोय. जणू काय मला काय कळतच नाही त्यातलं, ह्याला सगळं कळतंय. ही जी खेळ्या करतोय ती मला कळतच नाही, माझं टाळकं एवढं चालत नाही ना असं त्याला वाटत असेल, पण कळतंय बरं. आपण कसं आहे मोठा आहे म्हणून लय बोलत नाही, पण ती जास्त शिकायला लागला या लागा. किती खेळ्या करसाल माझ्यावनी लागा, आ एवढं लागा ही करते ती काय? हा बोला की.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय?
हो निवांत आहे.
काय काय चटणी रेडी?
चटणी बनवावं लागलो
रेडी नाही काय?
नाही, रेडी जास्त ठेवत नाही आपण. किती पाहिजे तुम्हाला?
दहा पंधरा किलो.
पंधरा किलो.
हा.
एक दोन तीन दिवस थांबता का? दोन दिवस?
नाही थांबाय त्या आहे का फक्त विचारलं तर मग थांबून तरी घ्यायची, त्याला काय तेव्हा.
हम्म, नाही रेडी नाही, रेडी असते लईत लई दोन तीन किलो असतंय आपलं, ठेवत नाही जास्त आपण.
बर.
हा कधी पाहिजे ते सांगा तुम्हाला.
चालतंय मग करा बाई पंधरा किलो, पंधरा वीस किलोच करा.
वीस किलो करतो मग.
हं, दर काय कमी केलाय काय?
नाही, हाय रेटनेच परवडत नाही आता, का सगळंच मागलं पण आता हे.
हा.
हा.
हम्म,
हम्म.
हम्म, बर. मग एकदा चिठ्ठी लिहून व्हॉट्सअप करा काय असेल ते काय.
हम्म. बर बर.
हम्म, चालतंय मग.
चालतंय मग. तुम्हाला तिकडे हे करायचे काय आटपाडीत द्यायचे?
नाही, आटपाडीत द्यायची तुम्हाला तर आटपाडीत द्यायची, आटपाडीत द्या किंवा निंबुड्यात द्या. पोरं केलं की गावाला ते नाही घेऊन येते.
हम्म, हम्म. बर बर, चालतंय चालतंय.
त्यामुळे तुम्ही त्याच रेडी करा.
हो हो, रेडी करतो न तुम्हाला फोन करतो.
हं. हा, होता एवढं रेडी करून लवकर मला सांगा मग.
हो हो, चालतंय, काय अडचण नाही. हां हां, करतो, दोन तीन दिवसात करतो.
ठेवू.
जरा घरातले पण थोडी आजारी आहे ती.
हा.
हम्म, अच्छा, उद्या उद्या बो-
सोमवार मंगळवारपर्यंत द्या.
अं, हो हो, चालतंय की.
चालतंय, व्यवस्थित द्या जरा हे झाले.
हो हो हो, एकदम एकदम व्यवस्थित.
चालतंय चालतंय.
ओके, चाल ठेवू का?
हा, ठीक.
ते आहे ती बघा बेंगलोरला, कायम आपल्याकडून चटणी घेतली ती वीस किलो. तिकडे त्यांची भरपूर दुकानदार दुकान आहे ती आणि पोरं पिणं त्यांच्या हाताखाली आहे ती दुकानदाराला. मग तिकडे घेते ती वीस किलो एकदमच घेते ती. दोन दोन तीन महिन्यातनं वीस किलो घेते ती बघा. पाठीमागच्या दोन महिन्यात घेतली ती वीस किलो, त्याच्यावर आता वीस किलो करा म्हणली ती. सगळं खरं आहे बघा. हे आता एवढे पूनम करते, काय काय उपयोग होतोय सांगा? कष्ट एवढं करायचं, कांदा चिरायचा, सगळं रात जागायचं, आपला घरचा डंक नाही तरी कष्ट करायचं, आणि वरण अजून असले ह्यांच्या खेळ्या. हा, अरे आम्ही करतोय घरासाठी, ही अशी नाटकं लावली ह्यांनी. ही किती योग्य आहे सांगा? आला तेवढाच दोन शब्द, काय चाललंय भावा करत आला इथं, त्याच्यामुळे मला याड लावायला लागला. माझं तोंड सुद्धा बघू नको जाता गेला घरात शिरला, उठला सुद्धा नाही बघ त्यातनं. माणसाचं माणसाचं हे असतं हो. मी ह्याचं मन बघत होतो, या तोंडातनं शब्द सुद्धा असा निघाला नाही, तात्याला बसवायचा आहे असा सुद्धा असा सुद्धा म्हणला पण नाही. अरे माणसं काय बी म्हणत होती ती, माणसं काय माणसं म्हणणारच ना, जाणत्याला बसवा, थोरल्याला बसवा, थोरल्याचा मान आहे का? माणस का माणसासनी माहीत नव्हे घरातली कंडिशन. मग ह्यानं ह्यानं शेवटी मला हरवलं, ह्याची बायको ह्यानं जिंकवली, याप करून एवढं सगळं ह्यानं हरवलं. आणि तुम्ही बारीक बघा, बारीक बायकोच्या अगोदर ही पळत होता, काकापाशी जाऊन ही म्या दोन हजार रुपये दिलं, हजार दोन हजार काकाला दिलं, नडवून आणलं त्या काकाने पिन. पहिल्या काकाचं गाडीवर पडलं, हातपायाला लागलं, उभा बसाय उठा येईना, म्हणून ही काकाला आणलं लक्षात लगेच त्या दिवशी जाऊन दोन हजार हजार दोन हजार काकाने घेतलं आणि बसला ही. म्हणजे मी पळ पळ पळा करायचो दिवसभर आणि मान ही घ्यायची. आ आणि जाणती बिन पाय पाहुणी काय म्हणते ती, थोरला आहे ते बसू दे थोरल्याला. अरे थोरलाय म्हणून ग- धाकटे गळ्याला हे करता का तुम्ही? काय खेळ्या चालल्या त्या काय नाही. माझ्या मनातच उतारले, मला तर त्याला बोलूच वाटणं झालंय, अजिबात त्याला बोलू वाटलं ते तो मग असं वाटतंय हिथनं घर सोडून जावं आपलं. आणि माझं टकोर फिरलं तर मी घर सोडून बिन जायला बघा. ही साहित्य एवढं टाकतो घरात आणि जातो जा काय आपलं कुठं तर बायका पोरं घेऊन पिटू तकडं. मग तर खातीली मला इथनं घालवल्यानंतर मग खातीली आणून बाजार बिजार सगळं कळलं मग त्यासनी. आयतं भेटतं या हिथं आणून टाकतोय, घेऊ नका म्हणलं तर हात घेते ती, बाजार घेऊ नका म्हणलं तर बाजार वडून घेते ती. त्यामुळे मी आता ठरवलंयच, मी आता असं लांब कुठं तर जायचं ठरवलंय बघा, हे तर राहायचंच नाही. बाजार बिन घ्यायला लागून कुलफ बिन घालायला लागून एक दिवस आहे हो. आणि कशी झाली लापाट झाली, लापाट लापाट. कुत्रं कसं एखादा हाड म्हणलं का पुन्हा दारात येत नाही, येतं हाड म्हणलं तेवढ्या पुरतं जातं आणि पुन्हा अजून येतं. तसं ह्यांचं काम झालंय. खवळल्यापुरतं तेवढं हे करायचं आणि पुन्हा अजून तुमचं बेजापाडा आहेच त्यांचा. अशीच कंडिशन झाली हो. ह्यांना हे झालं नाही ना अजून, अंगावर वजं पडलं नाही म्हणून एकदा अंगावर वजं द्यायचं आता मोकळं होया साईडला. अंगावर वजं दिलं का ते वजं कसं पेलायचं ही एकदा कळालं का मग सिस्टीम त्यांना कळतीये बघा, तोपर्यंत कळत नाही अजिबात. खांद्यावर वजं दिलं का किती नॅट लागतंय ही त्याची त्याला कळत असते. तसं आता एकदा ह्याच्या ह्याच्या खांद्यावर द्यायचं आहे, ह्याचा गुळमाटपणाच काढतो बाहेर. मी आपला गरीब आहे, साधा भोळा आहे म्हणून पण ही पुढचा निघाला आहे. नुसतं गुळमाट बोलायचं काय त्याच्या आ त्याला आदलच घडवतो, घडवतो म्हणजे घडवणार शंभर टक्केच घडव. माझ्या आता त्याला अजिबात बोलत नसतो, किती बिन त्यानं बोलू त्याला लय माझं हे हे केलं या.